परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अचानक भेटीने सोलापुरातील आरटीओ कार्यालयात एकच खळबळ उडाली आहे. सोलापूर विजयपूर महामार्गावरील नांदणी चेकपोस्टवर चालणाऱ्या बेकायदेशीर वसुली आणि अनागोंदी कारभारावरून मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूर विजयपूर महामार्गावरील नांदणी चेकपोस्टला अचानक भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांना अनेक गंभीर त्रुटी आढळल्या. आरटीओ अधिकाऱ्यांना त्यांनी नांदणी चेकपोस्टवरून दररोज किती वाहने जातात याची माहिती विचारली असता त्यांना समाधानकारक उत्तर मिळाले नाही. तसेच वर्दी नसतानाही वसुली करणारे कोण होते याबाबतही त्यांनी लेखी अहवाल मागितला आहे. मंत्र्यांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे आरटीओ अधिकाऱ्यांमध्ये मोठी धावपळ उडाली असून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
10 ते 10:30च्या दरम्यान मी नाक्यावर होतो. काय मला परिस्थिती सांगा, त्या नाक्यावरनं किती वाहनं जातात आणि किती लोडेड म्हणजे अतिरिक्त गाड्या घेऊन जाणारे वाहनं किती आहेत? तुमच्याकडे काही रिपोर्ट आहे त्याचा? डेली रिपोर्ट किती गाड्या जातात त्या चेकपोस्टवरनं? गाड्या किती जातात कर्नाटक राज्यामध्ये?
शिफ्ट वाईज जातात. 8-8 तासाची शिफ्ट असते. 8-8 तासाची शिफ्ट असते. तीन शिफ्टमध्ये काम चालतं.
हो, बरोबर आहे. 8 तासाची शिफ्ट असते, 3 शिफ्टचे 24 तास, 24 तासामध्ये काम चालतं. 24 तासामध्ये अतिरिक्त लोड असलेल्या किती गाड्या पुढे जातात?
अतिरिक्त कसं आहे सर, तिथे काटा असल्यामुळे शक्यतो अतिरिक्त लोडची जी असते.
काटा मी स्वतः काटा चेक केला, कुठल्या गाडीला किती टन गाडी अलाउड आहे आणि बस किती आहे, छोट्या टेम्पोला किती अलाउड आहे किंवा प्रत्येक गाडीच्या क्षमतेनुसार किती टनाची त्याची क्षमता आहे. तर काही मी माणूस ड्रायव्हर क्लीनर बसल्यानंतर जवळजवळ 100-110 किलो वाढतं, मग ते उतरल्यानंतर ती लेवल होते किंवा आपण जी क्षमता त्यांची असते त्याच्यापेक्षा 5% आपण अतिरिक्त त्यांना मंजुरी देतो.
फास्ट.
या सगळ्या गोष्टी मी काल परिवहन खात्याचा मंत्री म्हणून माझ्या थोडा ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी मी स्वतः गेलो होतो. तर तुमच्याकडे काय माहिती आहे, 8-8 तासाच्या 3 शिफ्टमध्ये किती गाड्यांवर आपण कारवाई करतो आणि किती गाड्या तिकडनं पास होतात, त्याचा एव्हरेज मला द्या दिवसात.
तर गाड्या सर सॅटर्डे संडेला जास्त असतात, इतर वेळी काय कमी असतात सर्वसाधारण.
अहो, मला सगळं म्हणजे एव्हरेज द्या असं मी म्हणालो. डेली तुमच्याकडे माहिती अंदाजे मला माहिती द्या ना की एवढ्या गाड्या जातात, एवढ्या गाड्यांवर आम्ही कारवाई करतो, एवढ्या गाड्या सोडल्या जातात, एवढ्या गाड्या पकडल्या जातात, आतापर्यंत एवढी कारवाई केली, एवढ्या लोकांवर आम्ही FIR दाखल केले वगैरे. काय तुमच्याकडे रिपोर्ट काय आहे?
24 तासात सर 2500 ते इन्स्पेक्टर आहे.
तुम्ही कोण?
इन्स्पेक्टर आहे.
हा, तुमच्यासारखेच 25-30 लोक होते तिथे युनिफॉर्म विदाऊट युनिफॉर्म वाले. ते लोक कोण होते? त्यांच्यासारखे विदाऊट युनिफॉर्म वाले लोक त्या ठिकाणी उभे होते वसुलीसाठी, ते कोण होते?
तिथं सर इन्स्पेक्टर दोन असतात प्रत्येक शिफ्टला आणि MBSचे लोक असतात सर.
हो, इन्स्पेक्टर दोन मला भेटले, त्यांच्या कॅबिनमध्ये मी गेलो, त्यांचं टेबल बघितलं, त्यांचं टेबल आणि दोन खुर्च्या सोडून त्या ऑफिसमध्ये त्यांच्या काही नव्हतं. मला ऑफिस म्हणून बघायला गेलो तर बरं, परिवहन खातं म्हणजे राज्याला 5व्या क्रमांकाचा महसूल मिळवणारं खातं आहे, तर जर अप टू डेट ऑफिस वगैरे असेल म्हणून मी बघायला गेलो तर दोन खुर्च्या आणि एक टेबल होतं त्या अख्ख्या ऑफिसमध्ये, 1000-1200 फुटाच्या त्यांच्या ऑफिसमध्ये.
आपल्याला सर
तर अशा हे जे आता विदाऊट युनिफॉर्म या ठिकाणी मंत्री आलेले असताना आलेले आहेत, तर असे 25 लोक होते, ते सगळे इन्स्पेक्टर होते का?
नाही सर,
मग कोण होते ती लोक?
तर दोन इन्स्पेक्टर असतात.
त्यांनी काही लोकांनी तर माझ्यावर फोटो पण काढले, सेल्फी वगैरे, माझ्याकडे फोटो आहे. कोण होते ती लोक? माहिती द्या ना, मी तुम्हाला जबाबदारी विचारतोय, डिपार्टमेंटचे आहात ना तुम्ही, म्हणून जबाबदारीने विचारतो.
सर सर
मी तुमच्या डिपार्टमेंटचे मंत्री तर माझं कर्तव्य ते विचारणं, माझ्या ज्ञानामध्ये मला भर टाकायची.
सर सर
मी सोलापूरला येत असताना एक तास तिकडे, एक तास तिकडनं परत इकडे, मी 2 ते 2.5 तास घालवले. काहीतरी मला माहिती हवी होती म्हणून गेलो ना, तर माहिती द्या मला.
दिवसाला 24 ते 2800 गाड्या जातात तिथून. नाईट शिफ्टच्या वेगळ्या असतात, त्या सर्वसाधारण 1,500 ते 2,000 प्रत्येक नाईट शिफ्टला गाड्या जातात.
आणि किती गाड्यांवर आपण कारवाई करता? सगळे एकदम धुतल्या तांदळासारखे स्वच्छ असलेले ड्रायव्हर आणि गाडी मालक गाड्या तिकडनं पाठवतात, कारण एकदम कडक अधिकारी ह्या ठिकाणी RTOची लोक आहेत, त्यामुळे कारवाई होईल या भीतीनं प्रत्येक जण बरोबर 29 टनाची असेल तर 29 टनच भरतो, किंवा 25 टनाची असेल तर 25 टनच गाडी भरतो. 100, 200, 300, 500 किलो सुद्धा एक्स्ट्रा गाडी कोणी भरत नाही, लोड
काटाची जे कंपनीची जे आहेत लोक ती काटा करतात आणि आपलं ट्रान्सपोर्ट ऑफिसर तिथून सर्वसाधारण.
ठीक आहे, मी आता ह्या विषयावर जास्त तुमचं परीक्षा घेत नाही, कारण मला मी परीक्षा काल रात्रीच घेतलेली आहे. फक्त मला ह्या सगळ्या जो अहवाल आहे त्याचा लेखी स्वरूपात तुम्ही डिटेल मला घ्या. मनोरकर यांच्याकडनं सगळं लेखी घ्या. आणि काल जी 25 लोक यांच्यासारखी विदाऊट युनिफॉर्म त्या ठिकाणी इन्स्पेक्टर कोण होते त्यांची पण मला माहिती द्या. त्यांना वाटतं काल आपण जे आपल्याबरोबर फोटो वगैरे काढले त्यांची पण ते फोटो वगैरे पण द्या. हा, सगळी डिटेल माहिती द्या मला.
आणि.